जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात एकूण 71.88 टक्के मतदान, अक्कलकुवा 71.65, शहादा 69.01, नंदुरबार 67.20 व नवापूर 81.15% झाले असून, नंदुरबार जिल्ह्यात सर्वाधिक मतदान नवापूर विधानसभा मतदान केंद्रात सर्वाधिक जास्त मतदान झाले, तर सर्वाधिक कमी मतदान हे नंदुरबार विधानसभा क्षेत्रात झाले आहे. नंदुरबार जिल्ह्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार व नवापूर या चार विधानसभा संघासाठी नोव्हेंबर 20 रोजी मतदान झाले आहे. जिल्ह्यात हे चारही मतदारसंघ मिळून एकूण 71.88% इतके मतदान झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे. अक्कलकुवा मतदारसंघात 71.65 टक्के मतदान झाले आहे. शहादा मतदारसंघात 69.01 टक्के, नंदुरबार मतदारसंघात 67.20 टक्के व नवापूर मतदारसंघात 81.15% असे जिल्ह्यात एकूण 71.88% मतदान झाले आहे. या निवडणुकीत अफजल नवंदर अक्कलकुवा, सुभाष दळवी शहादा, अंजली शर्मा नंदुरबार व महेश चौधरी नवापूर हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. शनिवार 23 नोव्हेंबर 2024 रोजी या चारही मतदारसंघात मतमोजणी होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.